कणकवली शहरातील विद्यामंदिर येथे शालेय स्वराज्य संस्थेची निवडणूक प्रक्रिया ही आज चर्चेचा विषय बनली. याचं कारणही तसंच होतं. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका ज्या पद्धतीने होतात त्याच पद्धतीने विद्यामंदिर हायस्कूलमधील शिक्षकांनी मतदान प्रक्रियेवेळी अँड्रॉइड मोबाईलचा वापर करून ईव्हीएम मशीनप्रमाणे मतदान प्रक्रिया राबवली. ईव्हीएम मशीनप्रमाणे मतदारांना बीपचा आवाज शाळेच्या परिसरात येत होता. या आगळ्या वेगळ्या मतदान प्रक्रियेत विद्यार्थ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ही निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे राबविण्यात आली. एक ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजता या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. या निवडणूक प्रक्रियेदरम्यान कणकवली येथील निवडणूक अधिकारी विजय खरात, नायब तहसीलदार गंगाराम कोकरे आदी मान्यवरांनी भेट देत कौतुक केलं. कणकवली तालुक्यातील विद्यामंदिर हायस्कूलच्या शालेय स्वराज्य मंडळाच्या निवडणुकीसाठी विद्यार्थ्यांमधून नऊ पदांसाठी छत्तीस उमेदवार रिंगणात होते. यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक, स्वच्छता, क्रीडा, शिस्त, आरोग्य असे मंत्री आणि उपमंत्री पदे होती. प्रत्यक्ष निवडणुकीवेळी शाळेत मतदारांसाठी दोन बूथ करण्यात आले होते. एका बूथवर पाचवी ते आठवीचे विद्यार्थी तर दुसऱ्या बूथवर नववी ते दहावीचे विद्यार्थी मतदान प्रक्रिया सुरू होती. प्रत्येक टेबलवर केंद्राध्यक्ष, पोलिंग एजंटसह कर्मचारी तैनात केले होते. या निवडणूक प्रक्रियेत विद्यार्थ्यांमधूनच पोलीस, शिपाई असे कर्मचारी आणि पोलिंग एजंटसाठीही फॉर्म भरून प्रतिनिधी नेमण्यात आले होते. बोटाला शाई लावणे, ओळखपत्र तपासून सही घेण्यापासून सर्व प्रक्रिया अगदी निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे राबविण्यात आली. या मतदान प्रक्रियेदरम्यान नऊ उमेदवारांसाठी नऊ मोबाईल ठेवण्यात आले होते. या मोबाईलवर ईव्हीएमचे एक ॲप ठेवण्यात आले होते. या ॲपमध्ये निवडणुकीला उभे असलेल्या उमेदवारांचे नाव आणि छायाचित्र या ॲपवर दिसत होते. आपल्या पसंतीच्या उमेदवारासमोर मोबाईलला स्पर्श करताच बीप असा आवाज येऊन मतदान हक्क विद्यार्थ्यांनी बजावला. एका मतदाराने मतदान केल्यानंतर कर्मचारी पुन्हा ईव्हीएम प्रमाणे पुढील मतदानासाठी ॲप सज्ज ठेवत होते. दोन तासानंतर मतदानाची टक्केवारी निवडणूक कार्यालयात देण्यात येत होती.
तिचं लक्ष. मी केलं ना, केलं. हे तसं ठेवा नीट.
माझे नाव साहिर इंद्रजित खांबे आहे. यावर्षी मी पाचवी ब मधून मतदान करणार केलं. मतदान प्रक्रिया खूप सुरळीत झाली. मला कुठलीही अडचण आली नाही. मला मतदान प्रक्रिया खूप आवडली.
स्वराज्य संस्थेमार्फत निवडणूक आयो आयोजित केलेली आहे आणि बरोबर पावणे बारा वाजता ही निवडणूक सुरुवात झाली, निवडणुकीला सुरुवात झाली होती आणि आता बरोबर एक तासात त्रेसष्ट जणांनी मतदान केलेले आहे.
आज येथे विद्यामंदिर प्रशाला कणकवली येथे शालेय स्वराज्य मंडळ ना ते मंत्रिमंडळाच्या निवडणुकीचे प्रात्यक्षिक अगदी जवळून बघितलं. मुलांना निवडणूक प्रक्रिया काय असते ते कुठेतरी प्रात्यक्षिक कळावं या उद्देशाने प्रशालेने जे जो उपक्रम हे केला आहे तो खूपच स्तुत्य असा उपक्रम आहे, जेणेकरून मुलांना निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे समजून ते प्रशिक्षित पुढेही त्यांना त्याचा उपयोग होईल.
नमस्कार, माझे नाव राशी शशांक आटक. मी इयत्ता पाचवी ब मध्ये आहे. मी आज मतदान केले व ते मला आवडले व ते सुरळीत चालू आहे.
आमच्या विद्यामंदिर माध्यमिक प्रशालेमध्ये शालेय स्वराज्य सभेची निवडणूक चालू आहे. आपल्याला माहिती आहे की सर्वात मोठी लोकशाही असलेला आपला भारत देश, या भारत देशामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका ज्या पद्धतीने होतात त्याच पद्धतीने आम्ही शालेय स्वराज्य सभेची निवडणूक घेण्याचा प्रयत्न करत आहोत. जसं की लोकसभेची निवडणूक होत असताना सर्वात प्रथम निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जातो, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा या ठिकाणी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला, निवडणुकीची तारीख जाहीर केली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी अर्ज करणे, त्या अर्जाची छाननी करणे, अर्ज वैध अवैध ठरवणे, उमेदवार यादी डिक्लेअर करणे, या सर्व प्रक्रियेतून आम्ही गेलेलो आहोत आणि आज प्रत्यक्ष आमच्या प्रशालेमध्ये सांस्कृतिक विभागातील इतर सर्व सदस्य आज मेहनत करतायत. या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही ही निवडणुकीची प्रक्रिया शांततेपणे पार पडतो. आज संध्याकाळपर्यंत ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि उद्या सकाळी आम्ही या निवडणुकीचा निकाल जाहीर करणार आहोत. प्रत्येक उमेदवार, विजयी उमेदवाराला प्रमाणपत्र देऊन त्याचं आम्ही कौतुक करणार आहोत, अभिनंदन करणार आहोत. अशा पद्धतीनं ही आमच्या प्रशालेतील हे निवडणुकीचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्ही ही निवडणूक याच पद्धतीने राबवली. यावर्षी त्याच्यामध्ये थोडासा बदल केला. ईव्हीएम मशीन कशी असते, ती हाताळायची कशी, याचं प्रत्येक प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आम्ही त्या सर्व मुलांना दिलेलं आहे. बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट हे दोन्ही स्वतंत्र वेगवेगळे ठेवलेले आहेत. कंट्रोल युनिटसाठी स्वतंत्र यंत्रणा आहे आणि त्या सर्वांच्या नियंत्रणाखाली या ठिकाणी आम्ही निवडणूक घेत आहोत. निवडणूक सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशालेमध्ये दोन बूथ तयार करण्यात आलेले आहेत, तर संख्या भरपूर आहे. प्रत्येक बूथवर केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक, मतदान अधिकारी दोन, मतदान अधिकारी तीन हे सर्व अधिकाऱ्यांची नेमणूक. त्याचप्रमाणे कंट्रोल ठेवण्यासाठी दोन पोलीस, त्यानंतर शिपाई अशी एकंदरीत सर्व यंत्रणा आहे. या सगळ्यांवर झोनल ऑफिसर म्हणून आम्ही नेमणूक केलेली आहे आणि शाळेचे सांस्कृतिक विभाग प्रमुख आणि पर्यवेक्षक आणि मुख्याध्यापक या सर्वांच्या नियंत्रणाखाली ही संपूर्ण प्रक्रिया सुरू आहे.
मंदिर माध्यमिक प्रशालेमध्ये शालेय स्वराज्य मंत्रिमंडळाची निवडणूक प्रक्रिया मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये शालेय स्वराज्य निवडणूक ही लोकशाहीशी संबंधित असल्यामुळं लहान विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया ही सबळ रीतीने समजावी. बालवयातच लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य हे उत्तम दर्जाचं असावं आणि त्यासाठी आपला प्रतिनिधी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये कसे निवडले जातात आणि आधुनिक काळामध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे बदललेली आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान पद्धती आली, त्यामुळं आजच्या विद्यार्थ्यांना ही प्रक्रिया जशा पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे ती सामाजिक प्रक्रियेतून पोचत नाही. म्हणून आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक विभागाचे प्रमुख आदरणीय शेळके सर आणि त्यातले सर्व सदस्य शिक्षक, माझे सहकारी शिक्षक यांनी विद्यार्थ्यांना नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्राचा एक भाग सुलभ रीतीने विद्यार्थ्यांना समजावा. या लोकशाही प्रक्रियेत निवडणूक म्हणजे काय, निवडणूक प्रक्रिया कशी चालते, एखादा नेता निवड निवडताना कोणकोणत्या टप्प्यातून त्याला जावं लागतं, सर्वसामान्य नागरिकांना मतदानाची प्रक्रिया कशी असावी ह्याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या साह्यानं विद्यार्थ्यांना करून देण्यात आली. आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेसाठी कणकवली तहसील तहसीलदार विभागातले निवडणूक अधिकारी आदरणीय वरक साहेब, आदरणीय कोकरे साहेब प्रत्यक्ष ह्या प्रक्रियेला भेट देऊन गेलेले आहेत, पाहणी करून घेते गेलेले आहेत. विद्यार्थ्यांना लोकशाही प्रक्रियेतल्या निवडणूक प्रक्रियेतले टप्पे त्यांनी जाणून घेतले आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा उत्तम रीतीने प्रतिसाद दिलेला आहे. ही लोकशाहीची प्रक्रिया आणि निवडणूक प्रक्रिया आजच्या विद्यार्थ्यांना समजावी या उद्देशाने शालेय वयापासूनच लोकशाहीचा एक आधारस्तंभ बनवण्यासाठी, प्रतिनिधी बनवण्यासाठी आणि आपल्या देशाचं स्वराज्य, स्वातंत्र्य किंवा देशाच्या निवडणूक प्रक्रिया या आदर्श पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं होण्यासाठी विद्यार्थ्यांना एक प्रात्यक्षिक आमच्या शाळेनं दिलेलं आहे. आणि त्यामुळं उद्याचे भावी नागरिक अशाच पद्धतीनं एक सुसंस्कृत नागरिक तयार करण्याची प्रक्रिया माझी विद्यामंदिर प्रशाला सातत्यानं करत आहे. आणि त्याच उद्देशानं आमच्या सांस्कृतिक विभागानं या निवडणूक प्रक्रियेचे हा कार्यक्रम, हा उपक्रम उत्तम रीतीने पार पाडलेला आहे.
निवडणूक प्रक्रियेमध्ये अगदी शासकीय जसं की ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा विधानसभा, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने मतदान प्रक्रिया राबवली जाते त्याच पद्धतीने मतदान प्रक्रिया आमच्या प्रशालेमध्ये आज राबवत आहोत आम्ही. त्यातून एकतर या विद्यार्थ्यांना मतदान कशा पद्धतीने घेतलं जातं किंवा मतदान कशा पद्धतीने करायचं असतं हे सहज आणि सोप्या पद्धतीने या ठिकाणी समजावं हा त्यामागचा उद्देश आहे. कारण आजचे हे विद्यार्थी हे भविष्यातील एक आपल्या देशातील भावी नागरिक आहेत, देशाचा मोठा आधारस्तंभ आहेत, पुढे जाऊन ते मतदान करणारे नागरिक आहेत. आणि याच स्तरापासून जर अधिकाधिक पद्धतीने किंवा सोप्या पद्धतीने त्यांना हे समजलं किंवा जागृत झाले तर निश्चित त्यांना भविष्यामध्ये फायदा होईल. ही मतदान प्रक्रिया राबवणारी आमची शाळा ही गेल्या वर्षी आमच्या प्रशालेमध्ये ही मतदान प्रक्रिया राबवलेली होती आणि तोच किंवा ती पद्धत पाहून अगदी sindhudurg जिल्ह्यामध्ये इतर शाळेने देखील अशा पद्धतीने मतदान प्रक्रिया राबवलेली आहे. आमचं मतदान पद्धतीने हे दुसरं वर्ष आहे आणि त्यामुळे खरोखर मी आमच्या प्रशालेचे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख आदरणीय शेळके सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की अतिशय पारदर्शक पद्धतीने ही मतदान प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. आणि हे खास करून म्हणजे अगदी प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे आमच्या कणकवली तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार वरक साहेब आणि कोकरे साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांनी आमच्या या मतदान प्रक्रियेचं कौतुक केलेलं आहे.
ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया राबविण्यासाठी मुख्याध्यापक कांबळे सर, शेळके सर, शिक्षक सिंगनाथ सर, विद्यार्थी आणि शिक्षकांनी मेहनत घेतली. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.